जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात तणावाचे वातावरण आहे. पाकिस्तानला भारताच्या सर्व घडामोडींची माहिती हवी आहे. त्यामुळे पाकिस्तानी गुप्तचर संस्थेने भारतात गुप्तहेर ठेवले आहेत. राजस्थान इंटेलिजन्सने पाकिस्तानला माहिती देणाऱ्या एका गुप्तहेरास पकडले आहे. जैसलमेरमधील मोहनगड भागातून ISI agent Pathan Khan, वय वर्ष 40, याला अटक करण्यात आली आहे. तो भारतीय लष्कराची गोपनीय माहिती, व्हिडिओ, फोटो पाकिस्तानी गुप्तचर संस्थेला पाठवत होता. पठाण खान हा दीर्घकाळापासून पाकिस्तानी गुप्तचर संस्थेसाठी काम करत होता. महिन्याभरापूर्वी त्याला संशयावरून ताब्यात घेतले होते. त्यानंतर त्याच्या हालचाली संशयास्पद आढळल्या. त्यानंतर जयपूरमधील केंद्रीय चौकशी केंद्रात त्याला आणण्यात आलं. त्यात ISI हँडलरच्या निर्देशावरून तो भारताची गोपनीय माहिती पाठवत असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे 1 मे रोजी त्याला अटक करण्यात आली. 2013मध्ये पठाण खान पाकिस्तानात गेला होता. पाकिस्तानात त्याचे अनेक नातेवाईक आहेत. तो पाकिस्तानला गेला असताना ISI सोबत त्याचा संपर्क झाल्याची शक्यता तपास संस्थांना आहे. त्याला ऑफिशियल सिक्रेट ॲक्टनुसार अटक करण्यात आली आहे. पठाण खान हा 12 वर्षांपासून ISIसाठी काम करत होता, परंतु त्याची माहिती भारतीय तपास यंत्रणांना मिळाली नाही. पठाण खान याने लष्कराच्या संवेदनशील भागाचे फोटो आणि व्हिडिओ घेतले होते. हे त्याने पाकिस्तानला पाठवले. त्याच्या चौकशीतून आणखी इतर माहिती समोर येण्याची शक्यता आहे. पैशांच्या मोहात तो जैसलमेर आंतरराष्ट्रीय सीमेची संवेदनशील आणि गोपनीय माहिती पाकिस्तानी हँडलरला शेअर करत होता. पाकिस्तानच्या ASIमधील अधिकाऱ्याने त्याला भारतीय सिम कार्डही उपलब्ध करून दिले होते. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवर हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. सीमेवर BSF, लष्कर आणि पोलिसांच्या हालचाली वाढल्या आहेत. BSFच्या जवान कठोर पहारा देत आहेत. या परिस्थितीत पाकिस्तानी गुप्तहेर पकडला गेल्यानंतर गुप्तचर संस्था अधिक सतर्क झालेल्या आहेत.